माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत.
दहिवडीत साकारतय भारतातलं पहिलं थर्माकॉल म्युझियम, आंतरराष्ट्रीय उद्योजक रामदास माने यांचा प्रेरणादायी उपक्रम. माण तालुक्यातील आदर्श गाव लोधवडेचे सुपुत्र, आंतरराष्ट्रीय पातळीवरील उद्योजक व पुणे येथील माने उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर थर्माकॉल मॅन रामदास मानसिंग माने यांचा दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांना उद्योजक बनवण्यासाठी प्रेरणा देणारे Story of Thermocol and Thermocol Man Mane Thermocol Museum हा महत्वाकांक्षी प्रकल्प दहिवडी गोंदवले रोडवर साकारला. आधुनिक पद्धतीनं उभारलेलं हे भारतातील पहिलं थर्माकॉल म्युझियम आहे. मान बुलेटिनशी बोलताना म्युझियमचे प्रमुख रामदास माने साहेब यांनी सांगितलं, मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता माने थर्माकॉल म्युझियम, रामदास माने फार्म हाऊस व श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज मंगल कार्यालयाचा शुभारंभ सिक्कीमचे माजी राज्यपाल व माजी खासदार श्रीनिवास पाटील व ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी पुणे पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ, माजी कोकण विभागीय आयुक्त प्रभाकर देशमुख, माजी विभागीय आयुक्त व रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, इंद्रजित देशमुख, एबीपी माझाचे संपादक राजीव खांडेकर उपस्थित राहणार आहेत. पुणे येथील माने उद्योग समूहाच्या वतीनं देशातील पहिले माने थर्माकॉल म्युझियम माण तालुक्यातील दहिवडी गोंदवले रोडवर उभारण्यात आले. दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांना उद्योजक बनवण्यासाठी व प्रेरणा देण्याच्या अनुषंगानं म्युझियमची संकल्पना आहे. यात तीन मजली इमारत आहे. तळमजल्यावर भोजनाची व्यवस्था, पहिल्या मजल्यावर मोठं दालन, व्यासपीठ, दुसऱ्या मजल्यावर म्युझियम व व्यासपीठ आहे. त्याचबरोबर मुक्कामासाठी लक्झरी रूम्स सर्व सोयीयुक्त आहे. ट्रॉफी, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व वृत्तपत्रातील बातम्या व थर्माकोल बनवण्यासाठी लागणारे सर्व साहित्य यांच्या माध्यमातून वैज्ञानिक रीतीनं म्युझियमची निर्मिती करण्यात आली. हे म्युझियम होतकरू, गरीब व सर्वसामान्यांसाठी आकर्षक ठरणार आहे. तरी या म्युझियम व मंगल कार्यालयाच्या उद्घाटनासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन माने उद्योग समूहाचे मॅनेजिंग डायरेक्टर रामदास माने व सीईओ राहुल माने यांनी केलं.
सबस्क्राईब करा, अपडेट रहा. माण बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक, दहिवडी.